व्हिडिओमध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या मोड आलेल्या उसळी बनवलेल्या आहेत, त्यामुळे आठवड्यातील 2 दिवसाचं तरी टेन्शन कमी झालेलं आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दोन्ही प्रकारच्या उसळ बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक वाटण बनवणार आहे. त्यासाठी इथे मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. दोन्ही उसळीसाठी एकदाच मी वाटण बनवणार आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे खिसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट शिल्लक नसेल तर तुम्ही आलं लसूण याच्यामध्येच टाका. माझ्याकडे आलं लसूण पेस्ट शिल्लक होती म्हणून मी इथे फक्त सुकं खोबरंच बारीक करून घेणार आहे. इथे बघू शकता सुकं खोबरं अगदी छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे मी सुरुवातीला मटकीची उसळ बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अशी मटकीला मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्याच्यापासून सुरुवातीला पहिली उसळ मी बनवणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही मटकी आहे ना ती 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. असं हलक्या हाताने ही मटकी चोळायची आहे आणि हे जे पाणी आहे ते टाकून द्यायचं आहे. मटकी 2 वेळा धुवून घेतलेली आहे. आता पटकन आपण भाजी बनवायला घेऊया, उसळ बनवायला घेऊया. मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल ओतलेलं आहे. तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की इथे मी पाव चमचा मोहरी टाकलेली आहे, पाव चमचा जिरे टाकलेले आहे. इथे बघू शकता मोहरी जिरे चांगले फुललेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ताही चांगला परतलेला आहे. आता इथे बरोबर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्टही आपल्याला कांद्याबरोबरच परतून घ्यायची आहे. हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि कांदा आहे तो मऊ झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण सुकं खोबरं बारीक केलेलं होतं ना त्याच्यातलं इथे मी अर्ध सुकं खोबरं इथे टाकत आहे. सुकं खोबरं शेवटीच घालायचं कारण त्याला भाजण्यासाठी परतण्यासाठी फार वेळ लागत नाही. आता हे सुकं खोबरंही आपण 2 मिनिटे या कांद्याबरोबर चांगलं परतून घेऊया. सुकं खोबरंही छान याच्याबरोबर परतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा धने पावडर टाकत आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, इथे मी बेडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, तुम्ही नेहमी जो कोणता मसाला वापरत असाल ठेवणीतला तो टाकू शकता. पाव चमचा हळद, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मसाला आणि कोथिंबीर आपल्याला कमी गॅसवरती छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाले परतताना करपू नये म्हणून थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. पुन्हाही व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेऊया. इथे बघू शकता मसाले छान असे परतलेले आहेत, अगदी छान असं तेल सेपरेट झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जी आपण मटकी धुवून घेतलेली आहे ती टाकायची आहे. साधारणतः एक वाटी मोड आलेली मटकी इथे मी घेतलेली आहे. बरोबर भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठ इथे मी टाकत आहे. आता सर्व मसाले मीठ या मटकीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत, म्हणजे मटकीची टेस्ट आहे ती छान लागते. इथे बघू शकता मस्त अशी मटकीला सर्व मसाले मीठ छान लावलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये लगेच पाणी ओतायचं नाही. ही मटकी आहे ती सुरुवातीला वाफवून घ्यायची आहे. मटकी वाफवण्यासाठी याच्यावरती ताट झाकून ठेवत आहे आणि पाणी न टाकताच मटकी छान वाफवायची आहे, म्हणजे मटकीची चव छान लागते. 3 मिनिटे मटकी चांगली वाफवून घेतलेली आहे. इथे बघू शकता मटकी अगदी छान अशी दिसत आहे. पुन्हा एकदा अशी हलवून घेत आहे. जर तुम्हाला पूर्ण सुकी मटकी बनवायची असेल तर काय करायचं आहे, याच्यावरती जे ताट ठेवलेलं होतं ना, जे वरती ताट ठेवले त्याच्यावरती पाणी ओतायचं आणि मटकी आहे ती बिना पाण्याची शिजवायची आहे, वाफवून घ्यायची आहे. तशी ही मटकीची उसळ खायला खूप Tasty लागते. इथे मी याच्यामध्ये थोडंसं रस्सा बनवत आहे किंवा Curry बनवत आहे. तर इकडे मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि याच्यामध्ये गरम पाणी थोडंसं ओतत आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला याच्यामध्ये रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये ते गरमच पाणी ओतायचं आहे. याच्यावरती अशा पद्धतीने अर्धवट झाकून ठेवणार आहे, जेणेकरून याच्यातली तरी जाणार नाही. जर पूर्ण झाकलं तर तरी जाऊ शकते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने अर्धवट झाकून ठेवायचं आहे. आणि कमी गॅसवरती आपल्याला ही मटकी 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. बरोबर 5 मिनिटे झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढून पाहूया. बघू शकता अगदी छान अशी तरीदार ही मटकीची उसळ दिसत आहे.
5 मिनिटांमध्ये मटकी चांगली शिजली जाते. सुरुवातीला आपण 2 ते 3 मिनिट पाणी न टाकता वाफवलेली आहे, त्यामुळे अगदी पटकन ही मटकी शिजली जाते. याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट टाकत आहे आणि कूटही आपल्याला याच्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर कूट टाकला की 1-2 मिनिटे आपल्याला न झाकताच हे शिजवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यापासून बरोबर 2 मिनिटे झालेले आहेत आणि बघू शकता अगदी छान अशी ही मटकीची उसळ तयार झालेली आहे. उसळीच्या प्रकारामधील पहिला उसळीचा प्रकार तर आपल्याला झालेला आहे. आता आपण पटकन दुसरी ही उसळ बनवायला घेऊया. दुसरी उसळ बनवण्यासाठी इथे मी कुलीत घेतलेले आहेत किंवा हुलगे घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला हुलगे म्हणतात तर काही ठिकाणी कुलीत म्हणतात. हुलग्यालाही चांगले मोड आलेले आहेत आणि मोड आलेल्या हुलग्याची उसळ आज मी बनवणार आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हे मोड आलेले हुलगे आहेत ना ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळून आपल्याला ह्याच्यातलं जे पाणी आहे ते टाकून द्यायचं आहे. अशाच पद्धतीने 2 वेळा आपल्याला हुलगे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हुलगे 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण झटपट हुलग्याची उसळ बनवून घेऊया. ही हुलग्याची उसळ आहे ती मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकर चांगला गरम करून घेतलेला आहे आणि कुकरमध्ये साधारणतः 1 पळी तेल ओतलेलं आहे. तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की ते मी पाव चमचा मोहरी टाकत आहे, पाव चमचा जिरे टाकत आहे. बघू शकता जिरे आणि मोहरी चांगले फुललेले आहेत. त्याच्यामध्येच इथे मी थोडासा कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ताही चांगला परतला की बरोबर एक बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता सर्व साहित्य आपण मीडियम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा मऊ झालेला आहे आणि थोडासा असा गुलाबी झालेला आहे. या स्टेजला आपल्याला पुढील साहित्य टाकायचं आहे. जे आपण सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं होतं ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे. सुकं खोबरं नेहमी शेवटीच टाकायचं कारण पटकन परतलं जातं. सुकं खोबरंही आपण छान असं या कांद्याबरोबर परतून घेऊया आणि कांदाही आणखी जास्त छान असा परतला जाईल. कोणतीही उसळ बनवताना कांदा जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही, गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. तर बघू शकता याच्यामध्ये खोबरंही मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद टाकत आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, इथे मी बेडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला, तुम्ही रोजच्या भाजीला जो कोणता ठेवणीतला मसाला वापरत असाल तो टाकू शकता. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मसालेही आपण कमी गॅसवरती छान परतून घ्यायचे आहेत. याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचे आहेत. आता हे मसाले परतताना खाली लागू नये किंवा करपू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, जेणेकरून हे कोरडे मसाले खाली लागणार नाही. आता हे पाणी टाकलं की आपल्याला कमी गॅसवरती अगदी छान असं या मसाल्याला तेल सुटेपर्यंत कमी गॅसवरतीच ठेवायचं आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. अगदी असं तेल सुटेपर्यंत हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत. आता या स्टेजला आपल्याला हे जे धुवून घेतलेले हुलगे किंवा कुलीत आहेत ना, ते टाकून घ्यायचे आहेत. थोडं भाजीला मीठ लागणार आहे तेवढ्या प्रमाणामध्ये इथे मी मीठ टाकलेलं आहे. आता सर्व मसाले आणि मीठ आहेत ना, या हुलग्याला छान असे लावून घ्यायचे आहेत. हुलग्याची भाजी खायला खूप जास्त हेल्दी असते. त्या आता बघू शकता मसाले छान असे मी या हुलग्याला लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हुलगे शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर इकडे मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि गरम पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला याच्यामध्ये रस्सा करायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. कूट ही आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही हुलग्याची उसळ आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे. हुलग्याची उसळ शिजण्यासाठी इथे मी कुकरचं झाकण लावून घेते आणि आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या आहेत. मध्यम गॅसवरतीच या कुकरच्या शिट्ट्या करायच्या आहेत. फुल गॅसवरती जर शिट्ट्या केल्या तर हुलग्याच्या उसळला अजिबात तरी येणार नाही आणि कमी गॅसवरती जर तुम्ही शिट्ट्या केल्या तर खूप जास्त वेळ लागू शकतो. आपल्याला सकाळच्या घाईमध्ये पटकन अशी उसळ बनवायची असते, त्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला ही हुलग्याची उसळ बनवायची आहे. आणि कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन कुकरची वाफ ही गेलेली आहे. आता मी कुकरचं झाकण उघडते. इथे बघू शकता आपली Tasty अशी ही हुलग्याची उसळ छान तयार झालेली आहे.
बघू शकता, दोन्हीही उसळी अगदी छान लागतात. ऑफिसच्या डब्यासाठी किंवा शाळेच्या डब्यासाठी देण्यासाठी किंवा दुपारच्या जेवणामध्ये खाण्यासाठीही आपण अशा पद्धतीने उसळी बनवू शकतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.